इगतपुरी तालुक्यात कोविड प्रतिबंधात्मक आणि उपचारांसाठी उत्कृष्ट काम करणाऱ्या आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांना करोना योद्धा म्हणून सन्मानित करण्यात आलं. संकट काळात जीवाची आणि कुटुंबाची तमा न बाळगता जनतेला आरोग्य सेवा दिली. करोना योद्धा म्हणून इगतपुरी तालुक्यातील आरोग्य कर्मचारी सन्मानास पात्र असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलंय. इगतपुरी तालुक्यातील पंचायत समिती सभापती जया कचरे यांच्या अध्यक्षतेखाली करोना योद्धा सन्मान आणि बक्षीस वितरण समारंभ निवडक प्रतिनिधींच्या उपस्थितीत घेण्यात आला. यावेळी तालुक्यात कोविड प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि उपचारासाठी उत्कृष्ट काम करणारे आरोग्य अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, औषध निर्माण अधिकारी, आरोग्य सहाय्यक सहाय्यिका, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, गटप्रवर्तक, आशा स्वयंसेविका यांमध्ये त्या त्या गटात निवड करून त्यांना सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमात सभापती जया कचरे, उपसभापती विमल गाढवे, सदस्य भगवान आडोळे, सोमनाथ लंगडे, जिजाब नाठे, विठ्ठल लंगडे, अण्णासाहेब पवार आदींसह गटविकास अधिकारी, सहाय्यक अधिकारी आणि विभाग प्रमुख उपस्थित होते. पंचायत समितीच्या वतीनं सदस्य सोमनाथ जोशी यांनी आरोग्य विभागाचं कामाचं कौतुक केलं. या मोहिमेत तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर देशमुख, वैद्यकीय अधिकारी VN Khetle, doctor Vaishali Thakare, विस्तार अधिकारी संपत रोकडे, डॉक्टर दिनेश कुलकर्णी, गटप्रवर्तक विद्या जाधव, हिरा बांडकोळी यांनी योगदान दिलं. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.